जर कोणाला माहिती असेल हे झाड काय आहे तर मला नक्की सांगा. आणि जेव्हा व्लॉग एंड होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल की हे झाड कशाचं आहे किंवा हे फळ काय आहे नक्की. सो इथे मला आता जायचं होतं कोकण बीचवरती. सो मी रेडी झाले आणि हा मेकअप जो मी केला आहे त्याचा एक वेगळा व्लॉग मी अपलोड करणार आहे, तो पण नक्की तुम्ही पहा. डार्क कलर केला मी, पण खूप छान वाटतंय असं पण.
करिअर बीच
डार्क आणि लाईटचं एक कॉम्बिनेशन छान झालंय, ते मस्त वाटतंय ॲक्च्युली. झालाय आमचा मेकअप, कसा झालाय, फ्लॉलेस आहे की नाही, क्यूट वाटतं की नाही, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. फायनली आम्ही रेडी झालेलो आहे आणि मी घातलेला आहे हा पिस्ता कलर फ्रॉक जो खूप छान आहे आणि हा झालेला आहे ऑरेंज आपला क्यूट क्यूट ऑरेंज ऑरेंज भोपळा ब्रो.
ऑरेंज भोपळा.
आता मस्त आम्ही जाणार आहे बीचवरती. सो बघूयात अजून काय काय होतंय पुढे. मज्जा, आज खूप मज्जा करणार आम्ही, मस्त एन्जॉय करणार. तुम्हाला हा ड्रेस कसा वाटला, आवडला का तुम्हाला हा ड्रेस? खूप क्यूट आहे, बीचवाली वाईब येते. माझा मेकअप सांगा तुम्ही कसं झालाय, मस्त वाटतंय की नाही? आता तयारी करून घेते, माझी बॅग वगैरे घेते मी सगळ्यात पहिले, कारण की जायचं आहे. सगळं आमचं झालं आहे रेडी, आम्ही आहे, आता आम्हाला निघायचं आहे. सो निघूयात, बघूयात नेक्स्ट डेस्टिनेशन आपला. आपण जाणार आहे बीचवरती, then आपण जाणार आहे बीचवरती गेल्यानंतर आपण जाणार आहे नवीन रिसॉर्ट जे बुक केलं आहे तिथे, तिथले पण रूम्स बघूयात कसे आहेत. चला आम्ही आलो आहे बीचवरती.
थोडं वाईट नाही मळला तर लगेच दोन हे होते.
हे बघा इकडे बीच आहे आणि इकडे आमची शॉपिंगच चालू आहे अजून मॅडमची आणि माझी.
लय मळला असतं ते ते ठेवून दे, हे घे. काय मग काय माहिती काय?
फायनली आम्ही आलेलो आहे बीचवरती. मस्त दिवेआगर बीचवरती आपण आलेलो आहे. मस्त राईड्स वगैरे आहे ना, आज जाम गर्दी दिसते पण ठीक आहे. आणि यशस्वी बघा, हे बघा. सो आपण पोहोचलेलो आहे मस्त अशा बीचवरती. किती छान वाटतंय, मस्त वाटतंय, पण गर्दी जाम आहे असं मला वाटतंय, खूप जास्त गर्दी आहे.
ए, गाडी बघ.
काय मस्त बीच आहे यार, बीचवरती एन्जॉय करायची मजाच वेगळी आहे. तुम्हाला कोणाकोणाला आवडतं बीचवरती खेळायला? खूप छान वाटतंय, खूप मस्त आहे. आणि वेव्स तर इतके आहेत आता छान, वाव एक नंबर, खूप भारी आहे बघा. मला भिजायची इच्छा होतीये.
मी असं का पळत चालले ते मी तुम्हाला सांगते. चला, मी याच्यासाठी पळत आले. आई ग, माझं प्रेम, शपथ. या! दिल को सुकून मिला. मोदक खाते. तुम्हाला आवडतात का मोदक? हं? मोदकसाठी मी सगळं सोडून येऊ शकते. आईच्या गावात व्हिडिओच निघाला. बीच वरती आली आणि मी ह्यानी कधी खेळले नाही, असं होणारच नाही. आणि हे बघा, हे खूप भारी वाटतात सीशेल्स. ह्यानी कधी तुम्ही खेळलात का नक्की सांगा. आपण दुसऱ्या विलावरती आलेलो आहे. आता हा पण विला तुम्हाला दाखवते कसा आहे. असं स्पेशियस आहे. इकडे स्विमिंग पूल आहे आणि हे वेडे अजून पण पाण्यातच आहेत, त्यांचं पोटच नाही भरत बाबा. Then आता आपण आपल्या रूममध्ये जाऊयात. हे बघा, इकडून मी चावी लावते सगळं पहिले. ओके, then आता आपले रूम्स असे आहेत, ए सी रूम आहेत हे. इकडे असं फर्निचर आहे आणि इकडे टेबल दिलेला आहे. इकडे ड्रेसिंग टेबल आहे जो की खूप छान आहे. व्हिडिओज आणि व्लॉग्स बनायला बनवायला असे मिरर्स छान वाटतात. अलमेरा दिला आहे. इकडं सामान अजून सेटअप नाही केलेलं आहे आम्ही, इकडंच ठेवलं आहे सगळं. सो असा आहे हा रूम, खूप छान वाटतोय. तुम्हाला आवडला का नाही सांगा नक्की. या रिसॉर्टचा मी एक वेगळा व्लॉग बनवलेला आहे, तो पण तुम्ही नक्की चेक करा प्राईस डिटेल्स वगैरेसाठी. गाईज, असली डेंजर स्किन झाली आहे ना भयंकर की कायच बोलायचं. खूप भयंकर स्किनवरती रॅश बिश उठले होते तो समुद्राच्या पाण्यामुळं. सो हे जे कोको बटरचं मॉइश्चरायझर आहे ते मी यूज करते आत्ता आणि हे इतकं सॉफ्ट, इतकं स्मूथ आहे ना, खूप भारी आहे. याचं स्मेल पण खूप छान आहे. तुम्ही पण यूज करून बघा, जर नसेल तुमच्याकडे कधी यूज केलेलं तुम्ही तर एकदा नक्की ट्राय करा. हिमालयाचं आहे. तसं बघायला गेलं तर हिमालयाचे कोणतेच प्रोडक्ट हार्मफुल नसतात.
खूप छान असतात, कोणतंही ॲलर्जी, साईड इफेक्ट्स वगैरे काही होत नाही. खूप भारी आहेत. मी नेहमी ट्राय करते हिमालयाचे असे वेगळे वेगळे प्रोडक्ट. ॲक्नेसाठी पण मध्ये मी एक फेस वॉश यूज करत होते, तो पण छान होता. तर आता आम्ही दोघी सेम सेम झालोय, तुम्हाला दाखवते. हे काय आहे?
Face wash.
Okay, so हा आता महागडा फेस मॉइश्चरायझर हिने काहीतरी आणलेलं दिसतंय. तुम्ही लावते,
आणि आम्ही ठरवून नाही झालो ट्विन्स.
बट आम्ही झालोय कसं काय ते नाही माहिती. <laughs> चला ठीक आहे.
We R sisters ना, that's why.
तो आमची वाईब मॅच होत राहते असंच काही ना काही काही ना काही उद्योग करून करून. सो आता रेडी होते, पहिले जेवायला जायचंय.
हे चला, जेवायला जायचंय.
खूप भयंकर भूक लागली, माझे डोळे बिळे पूर्ण काळे पडलेत, कसं तरी होतंय मला. आता पहिले मी फ्रेश झाले तर आवरून घेते, मग कनेक्ट करू.
दार खोल.
हे बघा शेलमध्ये काय आहे, कोण आहेत हे पाहुणे. हे आहेत आमच्या दाजींच्या घरचे पाहुणे. चार पाहुणे मंडळी आपल्या घरी आलेत. हे सगळे केकडे आहेत आणि सगळ्यांची घरं वेगळी वेगळी आहेत. हे भारी हाला जराशे. हे बघा कसं येड्यागत करते, भंजाळलं ते. हा वाला जो आहे ना, हा हा वाला हा सगळ्यात आगाऊ आहे. तो आहे ना त्याची जागा सोडत नाही आणि सोडली ना तो सगळ्यांना मारतो. त्यात जाऊन बसलाय तो हिरो. आणि हे बघा कशाला उगाच तुडतुड तुडतुड करतंय काय माहिती, अतिशहानपणा. ते आहेत केवढेसे माहिती का? माझा हात बघा आणि ते बघा, बघा कशी भांडणं लावली मी त्यांची. लय मजा येते मला असले काहीतरी कामं करायला. हे बघा आता त्याला ओढत ओढत चाललाय. हाय का काही गरज? आणि ह्याला तर चेंबवलंच आहे त्याने. हे बघा, अरे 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 बास रे, भांडू नका. अरे अरे सोड त्याचा पाय सोड. हे बघा आता ह्यानी ह्याचा पाय कसा पकडलाय. मी एका मिनिटात खळबळ करून तुमचं पाय बी सगळं सोडवून टाकेल. आता छू बघा आमची बसली आहे तिथे, मी पण तिथेच चालली आहे मस्त झोक्यावर बसायला. आम्ही फरमाईशला. आणि टेस्ट आहे ना, टेस्ट इथला एक नंबर आहे. रेफर करेल मी तुम्हाला, इथे नक्की या. हे झाले जोक्स, जोक्स झाले.
आता आम्ही खातोय आता हे मस्त मस्त अंड आणि
चिकन. चिवला माझ्या अंडीच द्या सगळे खायला.
Chicken and lollipop.
चिव, चिवचं तोंड असं का पडलेलं आहे माहितीये का?
खाल्लंच नाही ना. रोटी
कारण की तिला हे प्यायचं होतं कोक आणि तिला ते प्यायला भेटलं नाही म्हणून.
हा बस.
झालं तू
फायनली मॅडमने तिचा ब्लॉग बंद केला म्हणून मी माझं परत कंप्लीट करते.
तुझा तुझ्यावर खूप छान येतोय.
आता इथं कॉफी मस्तपैकी आलेली आहे आमची. आता आम्ही एन्जॉय करतो. डोकं खूप जड झालं होतं म्हणून कॉफी मागवले. आता जाईल परत जाऊन झोपेल आणि बघूयात उद्या काय गंमत होती. चला,
तसं आजचा ह्या ब्लॉग
ट्रिप सक्सेसफुल झाली आहे, अचानक भयानक काढलेली. आणि आता आम्ही निघालो आहे परत पुण्याला. माझी बहीण सारखं मला ज्या नावाने चिडवत असते गा. ए, चिऊ, इकडे ये. भेंडी चापटा मारता ना.
डुकरीने मागे
कुत- कारभार चाललाय. ऐक, आम्ही घाबरून वरती आलो आणि ते तिथे काहीतरी करतात. पर्सनल टाइम चालू होता त्यांचा. ए चिऊ, खाली उतरू नको, ते आपल्याकडेच बघतोय चिऊ, चुकून पण खाली उतरू नको. हे बघा, तुम्हाला दाखवते. मम्मीने त्याला काहीतरी खायला दिलं, तो भेंडी वरतीच येऊन बसलो. केसांचा भाग भांग तर बघा, त्याच्या केसांचा भांग आहे बघा. आता हे पण बघा.
ए तिकडं उलट वरती तिकडे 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 आपी आपी तेव्हा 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 उलट उलट.
कुठं? हो हो माहिती आहे माहिती आहे. काय करता येते तिकडं?
उलट लटकले ते.
कुठं ग?
तिकडं तिकडं बघ, तिकडं बघ तिथं.
हे बघा, हे बघा, आता हे हे ह्यांना हात दिलं तर बोट पकडायला आलेत निर्लज्ज. मी तुला मम्मी घे आणि खा बिस्किट.
मी आले.
वरती आले ना, काच वरती घ्या.
खावा बिस्किट खावा, खुश
अगं काच वरती घे ना.
मी बघ, मी ही मी आहे, ही मध्ये
ते बिचारायला नाही भेटलं चुटक्याला.
ही मी आहे.
ए सांडू नको बिस्किट अंगावर सर.
ते खाताय बघ ना कसं
कसं खाताय चुटुक चुटुक. कसं कोंबलंय तोंडामध्ये बिस्किट इकडून इकडून दोन्ही बाजूने. आता आम्ही आता मावशीकडे चाललोय स्टॉप घेऊन, कारण की मावशी आमची मुळशीमध्येच आहे, रोडमध्येच. सो आता आम्ही मावशीकडे चाललोय आणि तिथे आम्ही काय ग ह्याच्या इथे जाणार आहे ना, मावशीकडे जाणार आहे आणि पाणी पण बघणार आहे, पाषाणचं धरण.
पहिले पण आलो इथं.
चला, फोटोजेनिक प्लेस मस्त, खूप छान आहे. व्ह्यू बघा मागे, इतके छान फोटोज येतात ना इकडे, खूप भारी वाटतं. आणि छोटंसं बेबी सापडलंय, क्यूट आहे. अरे बुबू देखलं इकडं दे, यो किती क्यूट आहे हे. अया ओले माझ्या बुबू.
कुठलं इन्फेक्शन आपल्या लेकरांना इन्फेक्शन होईल घरातल्या.
हम्म किती गोरेश आहे तू.
माहिती ओवीला ओवीच्या मांजराला हात लावून आले आणि आपल्या मांजराला
तुळशाचं झाड आणि हे मी घेतलंय माझ्या घरी लावायला, पण असंच लावणार मी आता.
आठ दिवस ठेवायचं.
आडोळसा घेऊन घरी. काय घेऊन चाललोय मावशीकडनं?
खोकल्यासाठी चांगला आहे. चला. तुम्ही जे झाड पाहिलं ते होतं सिंदूरचं आणि ते वाटून त्याच्या बिया भरडून त्याचा सिंदूर तयार केला जातो. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करा. बाय.